बिहारसह देशभरात सध्या चर्चा आहे ती मतदार याद्यांमधील घोळांची आणि त्यावरचा उपाय म्हणून आयोगाकडून राबवल्या जाणाऱ्या एस I R अर्थात मतदारांच्या विशेष फेरतपासणीची. निवडणूक आयोगाकडून राबवण्यात येत असलेल्या या मोहिमेला विरोधकांकडून जोरदार विरोध केला जातोय. मात्र तरी देखील आयोगानं बिहारमध्ये पहिला टप्पा पूर्ण केला असून लवकरच पश्चिम बंगालमध्ये दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर एस I आरमुळे मतदार यादीमध्ये होणाऱ्या बदलांच्या भीतीमुळे एका सत्तर वर्षाच्या वृद्ध व्यक्तीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना पश्चिम बंगालमध्ये घडली आहे. त्याहून धक्कादायक म्हणजे बंगालमधील हे दुसरं प्रकरण आहे. मात्र नेमकं घडलं काय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहताय loksatta live. Pargana जिल्ह्यात हा सगळा प्रकार घडलाय. कूचबिहार भागात वास्तव्यास असणारे सत्तर वर्षीय खैरुल शेख यांनी बुधवारी जंतुनाशक औषध पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कूचबिहारमधील महाराज जितेंद्र नारायण येथील मेडिकल कॉलेजच्या रुग्णालयात त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांकडून देण्यात आली आहे. दरम्यान इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये खैरुल शेख आपलं नाव हटवलं जाण्याच्या चिंतेनं आपण ग्रस्त आहोत अशी प्रतिक्रिया दिली आहे. तसंच मला कळलं की एस I R होणार आहे, त्यामुळे मतदार यादीमध्ये माझ्या नावाच्या स्पेलिंगचा घोळ झालाय, त्यामुळे मला चिंता वाटते, म्हणून मी जंतुनाशक औषध प्यायलो. एस I आरमुळे माझं नाव मतदार यादीमधून हटवलं जाईल अशी भीती मला वाटत होती आणि त्यामुळे खैरुल शेख यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती त्यांनी स्वतः दिली. शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या नावाचं इंग्रजीतील स्पेलिंग हे काही अशा प्रकारे आहे जे तुम्ही स्क्रीनवर पाहताय, पण मतदार यादीमध्ये त्यांच्या नावाचं स्पेलिंग हे वेगळ्या पद्धतीनंच लिहिलं गेलंय. माझ्या नावाचा हा घोळ समजल्यानंतर सगळेच म्हणतायत की मला कदाचित अडचणी येऊ शकतात आणि हीच चिंता मला लक्षात आली आणि त्यामुळे अशा प्रकारे मी टोकाचं पाऊल उचलल्याचं खैरुल शेख यांनी म्हटलंय. हे एक प्रकरण झालं, तर याआधी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी पश्चिम बंगालमध्ये अशीच एक घटना घडली. अगरपारा येथे एका सत्तावन्न वर्षीय व्यापाऱ्यानं याच कारणास्तव आत्महत्या केल्याचा आरोप तृणमूल काँग्रेसनं केलाय. प्रदीप कर असं या व्यापाऱ्याचं नाव असून ते एन आर सी म्हणजेच राष्ट्रीय नागरिक नोंदणीमुळे आधीच खूप अस्वस्थ होते. त्यातच मतदार याद्यांची होणाऱ्या फेरतपासणीमुळे त्यांची ही चिंता आणखीनच वाढली होती. त्यामुळे आपल्या राहत्या घरी त्यांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून आता पश्चिम बंगालमध्ये राजकीय वातावरण तापलं असून तृणमूल काँग्रेस आणि भाजपा आमने सामने आले आहेत. या संदर्भात पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सोशल मीडियावर संतप्त प्रतिक्रियाही व्यक्त केली होती.
गेल्या अनेक वर्षांपासून भाजपनं एन आर सीची भीती दाखवून निष्पाप नागरिकांना घाबरवलं, त्यांनी खोटेपणा पसरवला, असुरक्षिततेचं हत्यार वापरलं आणि त्याचं मतपेढीच्या राजकारणात रूपांतर केलं, असा आरोप ममता बॅनर्जी यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून केलाय. तर एन आर सी लागू होणार नाही असं स्पष्ट मतही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केलंय. दरम्यान ममता बॅनर्जी यांच्या या आरोपांवरती भाजप नेत्यांकडून देखील आता उत्तर दिलं जात आहे. भाजपचं म्हणणं आहे की मतदार यादीमधील सखोल तपासणी ही एक नियमित प्रक्रिया आहे, ज्याला ममता बॅनर्जी एन आर सीचा एक प्रकार असं संबोधून जनतेची दिशाभूल करत आहेत. निवडणूक आयोगानंही स्पष्ट केलं आहे की ही प्रक्रिया केवळ मतदार यादी अद्ययावत करण्यासाठी आहे. त्यामुळे सध्या पश्चिम बंगालमध्ये भाजप आणि तृणमूलमध्ये हा वाद रंगलेला पाहायला मिळतोय.
नहीं, फैमिली के साथ साथ तो बात चल ही रहा है। जैसे कि S I R S I R हो रहा है तो लोग में शंका हो रहा था है क्या। उसके बाद बीजेपी वाला केंद्रीय सरकार के जो लोग हैं, ये लोग जो चारों तरफ प्रचार कर रहे हैं कि एक कोटी लोग बाद हो जाएगा, एक कोटी बीस लाख लोग बाद जाएगा, इसमें लोगों में भयभीत हुआ। जो हिंसा विद्वेष इन्होंने लगातार बीजेपी के लोग जो कर रहे हैं बंगाल में, इसी का इफेक्ट है कि ये जो सज्जन है, ये हमारी वोटर है, बहुत पहले दिन से यहाँ पर है, वोट शुरू से है, लेकिन इसके मन में भयभीति हो गया, ये एस I R होगा तो एन आर सी हो जाएगा, एन आर सी हो जाएगा तो हमको बाहर कर दे सकता है। ये भयभीति उस पर आया है। जो घृणा बीजेपी ने फैला रहा है, इसी का बलि हो गया है प्रदीप कर।
पूरे बंगाल में एक पैनिक क्रिएट करने की सृष्टि चेष्टा किया जा रहा है और इसके द्वारा विशेष धर्मीय संप्रदाय को उकसाने की भी कोशिश किया जाए जा रहा है। और सी ए ए जैसा कंडीशन उस समय जो हुआ था मुर्शिदाबाद में आगजनी, ट्रेन तोड़फोड़, वो कराने की कोशिश ममता बनर्जी और उनकी पार्टी के द्वारा हुआ जा रहा है, किया जा रहा है। ये अगर देखें तो इस तरीके से एक देश के साथ गद्दारी है। तृणमूल कांग्रेस के सांसद, विधायक और नेतृत्व जो बातें कर रहे हैं, ये देश के खिलाफ बातें कर रहे हैं। एस I R इसीलिए हो रहा है कि एक भी योग्य यानी पात्र वोटर कटे ना और एक भी बाहर से आए लोग जो भारत के नागरिक नहीं है उनका नाम ना रहे, इसी के लिए एस I R हो रहा है। election commission ने स्पष्ट किया है, अगर ड्राफ्ट में अगर आपके पास कोई कंफ्यूजन है, you have the option, आप उसमें ड्राफ्ट देखकर अगर खुश नहीं है, मेरा नाम ड्राफ्ट में नहीं रह सकता है, तो मैं लिखूंगा कि मेरा ड्राफ्ट में नाम नहीं है, आप फॉर्म फिलअप कर, करके दूंगा तो रेक्टिफाई हो जाएगा। तो election commission ने बहुत बढ़िया सिस्टम लगाया है और एट प्रेजेंट बिहार में हो चुका है ऑलरेडी। ऐसा नहीं कि पहली बार बंगाल में हो रहा है, बिहार में एक भी कंप्लेन नहीं है अभी तक।
दरम्यान चोवीस तासांमध्ये पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या या घटनांमुळे राजकीय वातावरणही तापलंय. महाराष्ट्रातही मतदार यादीमधील घोळांचा मुद्दा चर्चेत आहे. त्यामुळे येत्या काळात काय राजकीय घडामोडी घडतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.